जो प्रिंट की मीडिया की पॉलिसी है वो लगभग 4 दशक पुरानी है. सो दूसरा ये कि डिजिटल में भी हम लोगों को बहुत नई पॉलिसी की जरूरत है, क्योंकि इसमें एडवांसमेंट नहीं हुआ. तो हम ये जानना चाहेंगे, क्या इस 5 वर्ष के दौरान आप पत्रकारों के लिए जनसंपर्क मंत्री के रूप में चेहरा दिखा पाएंगे अपना?
चेहरा तो रोज ही दिखाता हूँ, लेकिन आपने, नहीं नहीं, समझ रहा हूँ मैं बात को आपकी. आपने बहुत बहुत अच्छा सुझाव दिया है. एक नई पॉलिसी हम लोग निश्चित रूप से तैयार करेंगे.
ओके, एक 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 एक, वन मिनिट, अरे.
मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, एक प्रश्न.
मिहान और एयरपोर्ट को लेके क्या घोषणा?
कि एयरपोर्ट का तो अभी टेंडर अलॉट हो चुका है. जीएमआर बहुत तेजी से वहां पर काम शुरू कर रहा है और मिहान में आप देख रहे हैं लगातार निवेश आ रहा है और अभी आने वाले कुछ दिनों में और कुछ अच्छी अनाउंसमेंट मैं करूंगा.
हा.
मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आता बोलताना म्हणाले की नागपूरकरांची मान उंच होईल, पारदर्शी कारभार राहील. नागपूरकरांना एकच मागणी आहे, ते आता 29 तारखेला पुन्हा चिपको आंदोलन करतात आहेत. कालच बेसा पिंपळामध्ये 3 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 50 झाडे विना परवानगीने कापण्यात आली, त्याच्यात 25 हेरिटेज होते. याशिवाय मानकापूरमध्ये पण आणि जे आपलं जिल्हाधिकारीचं कार्यालय नवीन मध्ये मोठ्या प्रमाणात झाडाची कत्तल होते. माहितीच्या अधिकारात मागितलं तर 3 परवानगी देण्यात आल्या, त्याच्यातच 1000 झाडांची परवानगी होती. गेल्या 2 वर्षात अशा 2000 परवानग्या देण्यात आलेल्या आहेत झाडे कापण्याची. लाखो झाडांची कत्तल झालेली आहे. त्यांची इतकीच मागणी आहे की कठोर कायदा होणार का? येणाऱ्या पिढीला आपण प्रदूषण मुक्त नागपूर देणार का?
बघा, पहिल्यांदा तर अवैध झाडांची कत्तल कुठेही आम्ही मान्य करणार नाही, त्याच्यावर कडक कारवाईच केली जाईल. मात्र आपण ज्यावेळेस विकास करतो त्यावेळी अनेक वेळा बांधकामं करताना झाडं कापण्याची परमिशन द्यावी लागते. आता एखादा रस्ता वाईड करायचा असेल तर बाजूची झाडं कापावी लागतात. समजा रस्ता वाईड केला नाही तर त्याच्यावर ट्रॅफिक जो स्लो होतो तो ट्रॅफिक देखील प्रदूषणच तयार करतो. मात्र आपला नियम असा आहे, एका झाडाच्या मागे किती झाडं लावायचे याचा नियम आपण केला आहे आणि त्याचा आता आपण ट्रॅकिंग करतो, तेवढी झाडं लागली की नाही, ती मोठी झाली की नाही. त्यामुळे कुठेही झाड कापून टाकलं आणि सोडून दिलं असं नाहीये. तर प्रदूषणाचं मिटिगेशन करण्याकरता आपल्याकडे नियम तयार केले आहेत, त्याचं काटेकोर पालन आपण करत असतो.
एक
सर, माझे दोन प्रश्न आहेत. आपण विदर्भाबद्दल बोलला.
अरे,
कुठे बसला तू?
एक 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 एक.
सर, आपण विदर्भाबद्दल बोलला, पण एक कुठेतरी विदर्भामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आताही आहेत आणि बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात आहे. एक तर बरेचसे पोरं पुण्या मुंबईत जातात. शेतकऱ्यांचे एमएसपीचे विषय आहेत, सुसाईड्स त्यांचे चालू आहेत. त्याच्याबद्दल लॉंग टर्म प्लॅन्स काय?
ते असं आहे की MSPच्या संदर्भातली खरेदी ही अधिक सुलभ झाली पाहिजे असा आमचा प्रयत्न यापुढे असणार आहे. मी कालच बैठक घेतली आणि त्या बैठकीत सांगितलं की दरवर्षी सोयाबीनची खरेदी करायचीच आहे, कापसाची खरेदी करायचीच आहे. ज्या ज्या गोष्टींची खरेदी करायची आहे त्याच्या सुलभतेनं ती खरेदी कशी होईल याची एक परमनंट व्यवस्था उभी केली पाहिजे. तर त्या दृष्टीने ज्या राज्यांनी चांगली व्यवस्था केली आहे ती व्यवस्था पाहून आपल्याकडे त्या व्यवस्था कशा करता येतील आमचा प्रयत्न असणार आहे.
अनएम्प्लॉयमेंट.
नाही, आता मोठ्या प्रमाणात आपल्याकडे निवेश येतोय, मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येते आहे, त्याच्यामुळे निश्चित रोजगार निर्मिती होईल.
हा, एक मिनिट, दोन आहे.
सर, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही सर्वप्रथम तर मी तुमचं आभार मानेन आणि अभिनंदन सुद्धा करेल की तुम्ही महाराष्ट्राचे आणि विशेष करून आमच्या नागपूरकरांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. एक सर, डिजिटल माध्यमांसाठी, महाराष्ट्रातील संपूर्ण डिजिटल माध्यमांसाठी एक निकष तयार करावा अशी मागणी आहे सर, तर ते पूर्ण कराल का?
निश्चितपणे चांगली मागणी आहे. मी मगाशी सांगितलं की आता माध्यमं खूप मोठ्या प्रमाणात बदललेली आहेत. सगळ्या माध्यमांची इन्क्लुझिव्ह पॉलिसी ही आम्ही निश्चितपणे तयार करू.
सर, एक प्रश्न असा होता की हा जो लोकसभेच्या निकालापासून तर आतापर्यंतचा हा जो प्रवास राहिला तुमचा आणि याच्यानंतर या तीन पार्टींचं युती, तर तुम्हाला काय वाटतं की तुमच्या पुढचं या पुढच्या 5 वर्षात सर्वात मोठं आव्हान कोणतं?
नाही, मला असं वाटतं की जसं मी पहिल्यांदा सांगितलं, अपेक्षा जेव्हा चांगलं मॅन्डेट मिळतं त्यास अपेक्षाही मोठ्या असतात. त्या अपेक्षा अनुरूप कारभार करणं हे एक मला असं वाटतं मोठं आव्हान आहे. आणि त्या दृष्टीनेच आम्ही पुढचं जे प्लॅनिंग सगळं केलेलं आहे हे बॅलन्स्ड ग्रोथ आणि बॅलन्स डेव्हलपमेंट, म्हणजे केवळ पायाभूत सुविधांचं क्षेत्र नाही तर सामाजिक क्षेत्र देखील, या दोन्ही क्षेत्रांमधला बॅलन्स साधून बॅलन्स डेव्हलपमेंट आणि बॅलन्स ग्रोथ कशी करता येईल असा आमचा प्रयत्न.
कॉम्प्लेक्स का क्या स्टेटस है?
बरं,
आपण मुख्यमंत्री झाले की जातीय आंदोलन का पुढे व्हायचं, त्याच्यावर काय?
मला त्याच्यावर फार काही बोलायचं नाही. मला असं वाटतं की तुम्ही हा प्रश्न विचारताय यातनंच महाराष्ट्रातल्या जनतेला अनेक गोष्टी लक्षात येतात. पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्सच्या संदर्भात आपण पाठपुरावा करतोय.
सर, कल्याण पूर्वमध्ये अत्याचाराची घटना घडलेली आहे. कल्याण पूर्वमध्ये बदलापूरच्या घटनेनंतर आता असं वाटतं की पुन्हा त्यांना फाशी द्यावी, गोळ्या मारल्या जाव्या, अशा पद्धतीची मागणी होती. काही धोरणात्मक बदल या संदर्भात?
असं आहे की आपण जर बघितलं असेल तर दुर्दैवाने समाजामध्ये अशा प्रकारच्या घटना या घडताना आपल्याला पाहायला मिळतात.
याच्यावर उपाय जो आहे तो एकीकडे वेगानं न्यायव्यवस्थेनं न्याय देणं आणि दुसरीकडे समाजामध्ये अवेअरनेस तयार करणं. कारण आपण बघितलं असेल तर अत्याचाराच्या घटनापैकी 95% घटना नातेवाईक किंवा ओळखीच्या लोकांकडनं होतात. त्यामुळे हा जसा एक प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहेच, मी नाकारतच नाही, पण त्यासोबत हा सामाजिक प्रश्न देखील आहे. समाजामध्ये देखील आपल्याला महिलांच्या प्रती, मुलींच्या प्रती अधिक जागरूकता तयार करावी लागेल. तो प्रयत्न देखील आम्ही करणार आहोत.
सीएम साहेब, सीएम साहेब, सीएम साहेब, सीएम साहेब.
सर्वपक्षीय मोर्चा निघणार आहे आणि आरोपीला फाशी देण्याची मागणी केली जात आहे.
आमचाही प्रयत्न असेल की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालावी आणि कठोरात कठोर शिक्षा मिळावी.
सर, हे सांगा, तीनदा सीएम तुम्ही झाले. महाराष्ट्रामध्ये तीनदा सीएम, चारदा मुख्यमंत्री म्हणून फार कमी लोकांना लाभलं आहे. महाराष्ट्रात सध्या एक व्यक्ती आहे, त्यांना चारदा सीएम बनण्याचं सौभाग्य लाभलं. तुम्हाला तीन सौभाग्य लाभलं, तुम्हाला तीनदा सीएम बनण्याचं सौभाग्य लाभलं आहे. त्यांचं राजकारण हे कट शहा, कट शहा यांचं राजकारण आहे. तुमचं राजकारण वेगळ्या पद्धतीचं आहे, इन्फ्रा प्रोजेक्ट असतील. तीनदा सीएम झाल्यावरती, चारदा सीएम झाल्यावरती जबाबदारी जी आहे ती वाढत असते. देशभरातील ज्या लोकांना तीनदा मुख्यमंत्रीपद मिळालं, चारदा मुख्यमंत्रीपद मिळालं, त्याची जबाबदारी वाढत असते. तुम्हाला तीनदा मुख्यमंत्रीपद मिळालं आहे. तुमचं राजकारण आणि चारदा मुख्यमंत्रीपद राज्याला ज्यांना दिलं त्यांचं राजकारण काय वाटतं?
दोघांची आपली स्टाईल आहे राजकारण करण्याची. मुळातच मी राजकारणीच नाही आहे. मला श काटशयाचं राजकारण करता येत नाही. मी आपल्या मार्गाने राजकारण करत जातो. माझ्या राजकारणाच्या केंद्रबिंदू जो आहे तो सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी आहे. सगळ्या क्षेत्रांमध्ये पॉझिटिव्हली काम करायचं, इंटरव्हेन्शन करायचं, हा प्रयत्न माझा असतो. अनेकदा त्याच्यात अडथळे येतात, ते डिरेल होतं, पुन्हा आपल्याला ते मार्गावर आणावं लागतं. आणि शेवटी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो आणि आज झालो यातला एक महत्वाचा फरक काय असतो तर अनुभवातून आपण शहाणे होत जातो, आपल्या चुका कमी होतात. चुका होत नाही असं नाहीये. जो काम करेल तो चुका करेल, जो निर्णय घेईल तो चूक निर्णय, जो निर्णयच करणार नाही तो चूक करणार नाही. मी या मताचा आहे की निर्णय केला पाहिजे आणि कधी कधी चुका झाल्या तर सुधारल्या पाहिजे. आपण चूक केली तर प्रांजळपणे तो निर्णय मागे देखील घेतला पाहिजे. घेतला, मी अनेक वेळा घेतला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझी काम करण्याची जी पद्धत आहे ही सकारात्मकतेनं पुढे जायचं.
सीएम साहेब, भुजबळांचं पुनर्वसन जे आहे ते तुम्ही करणार की दादा करणार?
मला असं वाटतं की आम्ही तिघंही एकत्रितपणे या संदर्भातला निर्णय घेऊ. आणि भुजबळ साहेब हे एक अतिशय प्रमुख नेते आहेत, त्यांच्याबद्दल अजितदादा असतील, मी असेल किंवा शिंदेसाहेब असतील, कोणाच्या मनात दुमतच नाही. तर मग त्याचा काय योग्य मार्ग काढायचा तो आम्ही काढू.
सीएम साहेब,
सर, धुळे, भिवंडी, चाकण आणि पुणे या जागेवर मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या कारवाईतनं घुसखोर बाहेर काढण्यात आले. नागपुरातले जे हिंदुत्ववादी संघटना आहे त्यांनी आयजींना, सीपींना, कलेक्टरांना आणि मला वाटतं अधिवेशनाच्या वेळेस तुम्हाला सुद्धा भेट घेऊन सांगितलं की नागपुरात बांगलादेश जो भाग आहे किंवा नाईक तलाव जो भाग आहे तिथे लुंगी घालणाऱ्या बांगलाभाषी लोकांची संख्या वाढली आहे, तर तो तपास होईल का या संदर्भात?
जिथे कुठे घुसखोर असतील त्या घुसखोरांना काढणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, ते निश्चितपणे केलं जाईल.
सीएम साहेब, काल राज्य उत्पादन शुल्क विभागाची दादांनी बैठक घेतली. त्या बैठकीत दोन निर्देश दिले. एक तर ड्रायडेची संख्या कमी करायची आणि उत्पन्न वाढवायचं. याच्यावर आज सकाळी 9:30 वाजता झालेल्या पत्रकार परिषदेत काही लोकांचं म्हणणं आहे की लाडक्या बहिणीला एकीकडे हप्ता देताना तिच्या नवऱ्याला व्यसनी आणि आहारी बनवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे.
ते मला असं वाटतं की सकाळी 9:30 वाजता जी प्रेस होते ती पण राज्य उत्पादन शुल्काशी संबंधित असल्यामुळे त्याच्यावर मी काही फार बोलणार नाही.
मुख्यमंत्री सर, नागपूर शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे सर. कारण अधिवेशनाच्या काळात नागपुरात दुहेरी हत्याकांड झालं होतं. पोलीस आयुक्त कार्यालयात शेकडोच्या संख्येने कंप्लेंट पेंडिंग आहे सर, त्याच्यावर कुठल्याच कारवाई होत नाही. 354 सारख्या गंभीर प्रकरणात पोलीस सर गुन्हा दाखल करत नाही आहेत, काय सांगाल? मोठ्या मोठ्या प्रमाणात फक्त एनटीचे प्रकरण दाखल होत आहेत सर.
नाही, अशा कुठल्या तक्रारी असतील तर त्या माझ्या नजरेस आणून द्या. पोलिसांना आपण पूर्ण सेन्सिटिव्ह केलं आहे, सेन्सिटाईज केलं आहे. पोलिसांनी कारवाई केलीच पाहिजे. आणि मी तर पोलिसांना सांगितलं की मी मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री झालो की संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष नागपूरवर असतं. नागपूरला कसं बदनाम करता येईल असाही आमचे विरोधक प्रयत्न करतात. छोट्या घटनांना मोठं केलं जातं, जणू काही देशातले सगळे अपराध नागपुरातच आहेत असाही प्रयत्न केला जातो. पण त्याला तेवढ्याच ताकदीनं आपण उत्तर देतो. मात्र आकडेवारीतनं उत्तर द्यायच्या ऐवजी आपल्या कृतीतनं ते उत्तर गेलं पाहिजे हे मी पोलिसांना सांगितलेलं आहे. आणि जे लोक नागपुरात राहतात त्यांना नागपूरचं सेफ्टी परसेप्शन काय आहे हे आपण स्वतः अनुभवतो. इतर कुठल्याही शहरापेक्षा नागपूरचं सेफ्टी परसेप्शन काय आहे हे आपण स्वतः अनुभवतो. त्यामुळे मी पुन्हा एकदा आमच्या विरोधकांना विनंती करणार आहे, विनाकारण नागपूरला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका.